दुर्गा माता की, अरे दुर्गा जय.
त्याला याला घ्या, याला घ्या, त्यालाच घ्या.
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव Deva Marathi Vlog आणि आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या सांगोडमध्ये आमची दुर्गा माती आज मिरवणूक काढणार आहे. त्यासाठी मी आज चोपदाराचा ड्रेस परिधान केलेला आहे. या माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण. माझ्या भवऱ्याची आई, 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 माझ्या भवऱ्याची आई. चंद्र सूर्य तयावरी, चंद्र सूर्य तयावरी, चंद्र सूर्य तयावरी, चंद्र सूर्य तयावरी. हे राम ज्ञानोबा माऊली, जय जय माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा.
गोपाला रे, प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला.
पार्वती शंकराचे देई
आता कसा बाई माझा भोळा शंकर, आता कसा बाई माझा भोळा शंकर.
हे रावणाची आत्मलिंग देई काढून.
रावणाची आत्मलिंग देई काढून.
घोंगडीवाला. जय विठ्ठला, जय विठ्ठला,
जय विठ्ठला,
जय विठ्ठला. विठ्ठला, जय विठ्ठला, जय विठ्ठला,
जय विठ्ठला.
त्याला घ्या, घ्या.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ना, ना, याला घ्या, याला. त्यालाच घ्या. तुम्ही दोघं धरा की, फुगडी धरा की. सोन्या, दोघं धरा की फुगडी. चला.
बघा बघा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
दुर्गा माता की
जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय.
दुर्गा माता की जय.
जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
दुर्गा माता की जय. दुर्गा
दुर्गा माता की जोर से बोलो.
जय. जय. दुर्गा माता की. अरे दुर्गा जय. जय माता.
दुर्गा माता की दुर्गा माता की
जय. जय.
सावकाश सावकाश.
माता की
जय. पूर्णपणे झालेले आहे आणि अशा ठिकाणी या रीतीने देवी या ठिकाणी विराजमान करण्यात आलेले. मी देवीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की माझ्या भावी भक्तांना कायम तिनं सुखी ठेवावं, सदैव सुखात ठेवावं, सदैव सुखी असावे, आनंदी असावे, त्यांच्या जीवनात भरभरून सुख द्यावं, हीच माझी देवीच्या चरणी मागणी आहे. आणि झालेल्या या मिरवणुकीबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो आणि अशा रीतीनं झालेला कार्यक्रम देवीचा समाप्त झाला अशी जाहीर करतो. रामकृष्ण हरी माऊली.